दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे माकपाचे उमेदवार आमदार जीवा पांडू गावित यांनी जिल्हाधिकारी कचेरीत आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी निलेश सागर यांना सादर केला. अर्ज दाखल केल्यावर आमदार जीवा पांडू गावित यांनी आपली भूमिका पत्रकारांसमोर स्पष्ट केली. तसेच विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना भाजपाने उमेदवारी नाकारून त्यांच्यावर अन्याय केल्याचे स्पष्ट केले.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आम्ही उद्यापासून प्रचाराला सुरुवात करतो आहे. आणि आमचं एवढंच, आता ह्या निवडणुकीमध्ये मी दोन वेळेस मालेगाव आणि मालेगाव लोकसभा मतदारसंघ असताना दोन वेळेस मी निवडणूक लढवलेली होती, पण ह्या वेळेस मी पुन्हा अर्ज भरलेला आहे. जनतेचा कौल काय मिळतो त्याच्यावर अवलंबून आहे आणि मला वाटतं आहे की मी आतापर्यंत विधानसभेच्या एकूण 9 निवडणुका लढवल्या, 7 जिंकलो, 2 हारलो, परंतु नंतरच्या काळामध्ये मला लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि लोकांची कामं केली म्हणून मला 7 वेळेस निवडून दिलं. मला खात्री आहे की लोकसभेवरती मला ह्यावेळेस जनता पाठवेल आणि जनतेची जी काही राहिलेली कामं आहेत, लोकांची अपेक्षा आहे ती नक्कीच एक चांगला लोकप्रतिनिधी म्हणून मी ती जनतेच्या विश्वासाला पात्र राहीन अशा प्रकारची कामं करेन अशी मला खात्री आहे आणि मला जनता ह्यावेळेस लोकसभेमध्ये पाठवतील अशा प्रकारचा माझा एकंदरीत विश्वास आहे. चव्हाणवरती फार मोठा अन्याय झालेला आहे. चव्हाणने पडत्या काळामध्ये जेव्हा तिथं BJPचं सीट निवडून येणारच नाही अशा अवस्थेमध्ये त्यांनी निवडणूक लढवली, ओझरत्या मताने तो विजयी झाले, पण त्याच्यानंतर 2 टर्म चांगल्या प्रकारची मतं मिळवून ते लोकसभेवर गेले. खरं म्हणजे त्यांची जरा पक्षाने सुद्धा किंमत ठेवायला पाहिजे होती. त्याची म्हणजे एकंदरीत आतापर्यंत कामगिरीचा त्यांना थोडाफार तरी फायदा मिळायला पाहिजे होता. परंतु BJP पक्ष असा आहे की ज्या लोकांनी BJP वाढवली त्या लोकांना वाळीत टाकण्याचं काम, जसं लालकृष्ण आडवाणी आता 90 वर्ष झाले म्हणून त्याला बाजूला फेकलं, अशा प्रकारचे हरिश्चंद्र चव्हाण हे काय BJPचे RSSवाले नाही, हे काँग्रेसवालेच पूर्वीचे, परंतु उपयोगासाठी घेतलं, उपयोग संपला त्याला बाजूला काढलं. अशा प्रकारची ही जी नीती आहे ही नीती काही बरोबर नाही. आणि मला
यावेळी त्यांच्या समवेत माकपाचे नेते डॉक्टर DL Karad, Raju Desale, मनसेचे माजी आमदार नितीन भोसले, सीताराम ठोंबरे उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.